बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. रोहित आर्याच्या शवविच्छेदनाकरता जे जे रुग्णालयातील एक्सपर्ट डॉक्टरांची टीमची नियुक्ती करण्यात आलेली आहे. साधारणपणे आज सकाळी 10 नंतर रोहित आर्याच्या मृतदेहावर शवविच्छेदन प्रक्रिया केली जाईल. रोहित आर्याच्या शवविच्छेदनाला 6 तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शवविच्छेदनाचे पूर्ण व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात येणार आहे. व्हिडिओ शूटिंग दरम्यानच डॉक्टर काय काय करतायत त्याची माहिती देणार आहे. रोहित आर्याचा मृत्यू कशामुळे झाला हे शोधण्यासाठी डॉक्टरची टीम एक एक भाग तपासणार आहे. छातीत गोळी लागल्यानं रोहित आर्याला किती जखम झाली आहे, त्याची रुंदी लांबी किती आहे याची नोंद केली जाणार आहे. गोळी छातीत लागून छातीतील हाडांना लागले का हे देखील शोधलं जाणार आहे आणि या गोळीमुळे किती जखम झाली आहे यावरून किती लांबून गोळी मारण्यात आली आहे हे देखील तपासले जाणार आहे. यावरून पोलीस अमोल वाघमारे आणि रोहित आर्य यांच्यामध्ये किती अंतर होतं हे देखील स्पष्ट होईल. रोहित आर्य हा मनोरुग्ण होता का, रोहित आर्य हा नैराश्यात होता का, याकरता नर्व्हस सिस्टम आणि त्याची मेडिकल हिस्ट्री तपासली जाणार आहे. हा अहवाल थेट मुंबई पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि न्यायालयामध्ये सादर केला जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित, आज रोहित आर्या याचं शवविच्छेदन करण्यात येणार आहे, काय अपडेट? त्याच्यासाठी डॉक्टरांची एक स्पेशल टीम जे जे रुग्णालयातून येते.
अशा घटना घडल्या की एक मोठी डॉक्टरांची टीम जी आहे ती शवविच्छेदनाकरता तयार केली जाते. पण या प्रकरणामध्ये राज्य सरकारवरती, राज्यातल्या सरकारच्या मंत्र्यांवरती, सरकारच्या सिस्टमवरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत. त्यामुळे सरकारने हे प्रकरण गंभीर घेतलं असून तब्बल 6 डॉक्टरांच्या एक्सपर्ट टीम जी आहे ती या रोहित आर्याच्या शवविच्छेदनाकरता तयार करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात ही टीम जी आहे ती इथं दाखल होईल. यांची सर्व हिस्ट्री जी आहे डॉक्टरांची ती देखील संपूर्णपणे नमूद केली जाईल, त्याची नोंद घेतली जाईल. कारण का कोण डॉक्टर आहेत, कुठून आलेले आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे आणि ते काय 6 डॉक्टर वेगवेगळ्या पद्धतीनं शवविच्छेदन करणार आहेत. वेगवेगळ्या पार्टचं जे शरीराचे भाग जे आहेत रोहित आर्याच्या त्याचं शवविच्छेदन करतील आणि त्याकरता ही सगळी टीम जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे, ही गठीत केली आहे. हे जे जे रुग्णालयाचं एक द्वार आहे, गेट नंबर जो आहे हा 14 नंबर गेट आहे आणि पुढे अगदी इथून 50 मीटर अंतरावरतीच मुंबई पोलिसांच्या जे दलाचं शवविच्छेदन केंद्र आहे तिथं मुंबई पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी, त्यानंतर जे जे रुग्णालयाचे एक्सपर्ट डॉक्टर आणि काही न्यायालयीन जे अधिकारी असतील त्यांच्या समक्ष डॉक्टर जे आहे हे संपूर्ण शवविच्छेदन करतील. यामध्ये विशेष करून रोहित आर्या याला जी गोळी लागलेली आहे ती कुठे लागलेली आहे, ती शरीरामध्ये नेमकी कुठे आहे, त्याची जखम किती आहे, या जखमेमुळे त्याचा मृत्यू झाला आहे का, का रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे, गोळी जी मारण्यात आलेली आहे त्या जखमेवरून त्याला किती लांबून ती गोळी मारलेली आहे याचा बॅलिस्टिक रिपोर्ट देखील पुढे तयार केला जाईल आणि त्यानुसार रोहित आर्या आणि पोलीस कर्मचारी जे आहेत अमोल वाघमारे यांच्यामध्ये किती अंतर होतं, किती अंतरावरून दोघांची झटापट झाली किंवा चकमक झाली आणि त्यामध्येही गोळी झाडली गेली, याची सर्व शहानिशा जी आहे या शवविच्छेदन अहवालामध्ये होईल. हा सगळा रिपोर्ट तयार केल्यानंतर मुख्यत्वे जे म्हटलं जात होतं की रोहित हा मनोरुग्ण होता किंवा तो डिप्रेशनमध्ये होता, नैराश्यामध्ये होता, तर त्याची नर्वस सिस्टम देखील या ठिकाणी तपासली जाईल की नेमकं तिथं त्याला काय नैराश्य होतं का, त्याला काही गोळ्या सुरू होत्या का, त्याची मेडिकल हिस्ट्री जी आहे हे त्याच्या जवळच्यांकडून तपासली जाईल आणि त्यानुसार एक डिटेलमध्ये शवविच्छेदन अहवाल तयार केला जाईल. या अहवालाची संपूर्ण प्रत जी आहे किंवा संपूर्ण अहवालाची देखरेख जी आहे ही मुंबई पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकारी, हे वरिष्ठ डॉक्टर आणि न्यायालयाच्या या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली केली जाईल. या संपूर्ण शवविच्छेदनाची व्हिडिओ शूटिंग केली जाईल आणि व्हिडिओ शूटिंग दरम्यान कोणत्या भागाचं शवविच्छेदन केलं जातं आहे, डॉक्टर कोण आहेत आणि ते काय करणार आहेत, त्यांनी शवविच्छेदन केल्यानंतर त्यांना तिथे काय आढळलेलं आहे हे त्याचवेळी व्हिडिओ शूटिंग दरम्यान ते डॉक्टर जे आहे ते सांगतील आणि त्याची संपूर्ण व्हिडिओ शूटिंग जी आहे ती न्यायालयामध्ये सादर केली जाईल. त्याचा एक अहवाल तयार करून तो देखील न्यायालयामध्ये सादर केला जाईल आणि मुंबई पोलीस दलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील तपास जी चौकशी समिती आहे त्यांना देखील संपूर्ण अहवाल जे आहे ते दिले जातील, व्हिडिओ शूटिंग दिली जाईल आणि यावरून या प्रकरणामध्ये नेमकं रोहित आर्याचा मृत्यू झाला कसा याची कारणं शोधली जातील आणि त्यावरून स्पष्ट होईल की अमोल वाघमारे आणि रोहित आर्या यांच्यामध्ये किती अंतर होतं आणि त्या झटापटीमध्ये रोहितला जी गोळी लागलेली आहे ती किती अंतरावरून मारण्यात आलेली आहे. हा खराच एक चकमकीचा भाग होता, एक घडून आलेली घटना होती का घडून आणलेली घटना होती, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करण्याकरता हा शवविच्छेदन अहवाल जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरच काम सुरू आहे. साधारणपणे पोस्टमॉर्टमची एक वेळ असते, सकाळी 10 नंतर पोस्टमॉर्टम जे आहे ते सुरुवात केली जाते आणि अशा प्रकारामध्ये पोस्टमॉर्टमला वेळ लागत असल्यामुळे विशेष प्रक्रियेमध्ये हे शवविच्छेदन जे आहे ते केलं जातं आणि त्याकरता रोहित आर्याची जो मृतदेह होता त्याचा तो साधारणपणे मध्यरात्री 3 वाजता जोगेश्वरीच्या ट्रॉमा सेंटरमधून जे जे रुग्णालयातल्या जे शवविच्छेदन जे केंद्र आहे तिथे त्याचा मृतदेह आणला गेला आणि आत्ता त्याची बॉडी जी आहे ती साधारणपणे 6:30 ते 7च्या सुमारास त्याचा मृतदेह जो आहे तो फ्रीजरमध्ये ठेवण्यात आलेला आहे. डॉक्टर येतील, डॉक्टर ही शवविच्छेदनाची प्रक्रिया तुम्हाला सांगतो या प्रकरणाची कशी होणार, ती वेगळी असणार आणि महत्त्वाची असणार. त्याचं कारण म्हणजे की इथं डॉक्टर आल्यानंतर ते आल्यापासून ते आतमध्ये येईपर्यंत काय करतायत, काय वस्तू घेतायत, कशा रीतीनं डॉक्युमेंटेशन करतायत, या सर्व गोष्टींची शूटिंग होणार आहे आणि त्या शूटिंगची पूर्ण प्रत जी आहे ती तपास यंत्रणांना, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना आणि न्यायालयाला सादर केली जाणार आहे. त्यामुळे कुठेही या शवविच्छेदनामध्ये कुठेही छेडछाड करण्यात आलेली नाही आहे किंवा याच्यामध्ये कुठेही गडबड नाही आहे हे दाखवण्याचा प्रयत्न मुंबई पोलिसांचा असेल, या डॉक्टरच्या टीमचा असेल. त्यामुळे डॉक्टरची टीम या गेटमधून म्हणजे हा 14 नंबर गेट जो रुग्णालयाचा तिथून आतमध्ये गेल्यापासून त्या आतमध्ये उतरून आतमध्ये जाईपर्यंत ते काय काय करतात आणि बाहेर पडतायत तोपर्यंत या संपूर्ण टीमचं जे आहे ते व्हिडिओ शूटिंग केलं जाईल आणि त्याची CD जी आहे किंवा त्याचं जे रेकॉर्डिंग आहे ते तपासाचा महत्त्वाचा भाग म्हणून सादर केलं जाईल. ही अशी संपूर्ण प्रक्रिया आहे शवविच्छेदनाची. हे प्रकरण थेट राज्य सरकारवरती हल्ला करणार आहे, ते त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करणार आहे. त्यामुळे सरकारनं गंभीरतेने घेऊन या प्रकरणी अशा पद्धतीनं संपूर्ण एक वेगळ्या पद्धतीनं आणि गंभीरतेनं या शवविच्छेदनाच्या सगळ्या टीमचं जे आहे ते गठन केलेलं आहे आणि थोड्याच वेळात रोहित आर्या याच्या मृतदेहावरती शवविच्छेदनाला सुरुवात होईल.
ठीक आहे अजित, असेच सोबत रहा. आणखीन एक मोठी बातमी समोर येते. रोहित आर्या प्रकरणी दोन चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. एक राज्य सरकारची समिती असणार आहे तर दुसरी मुंबई पोलिसांची असणार आहे. चौकशी समिती पहिली काय करणार आहे तर रोहित आर्यानं हे पाऊल का उचललं, शिक्षण योजनेमध्ये काय झालं होतं, रोहित आर्यानं काय पाठपुरावा केला होता, शिक्षण खात्यानं का रोहितनं पैसे दिले नव्हते आणि मुख्यमंत्र्यांनी, माफ करा, मंत्र्यांनी यामध्ये काय भूमिका घेतली होती, या सर्वांची चौकशी केली जाणार आहे. याकरता न्यायालयीन चौकशी किंवा वरिष्ठ मंत्र्यांमार्फत ही चौकशी केली जाऊ शकते. तर चौकशी समिती दुसरी हे काय करणार आहेत तर ही चौकशी समिती महाराष्ट्र पोलीस संचालक यांच्यामार्फत स्थापन केली जाणार आहे. रोहित आर्या घटनास्थळी आला कसा, तो तिथे किती वेळा आला होता, त्यानं याआधी तिथे येऊन रेकी केली होती का आणि रोहितनं याकरता कुणाची मदत घेतली होती का, रोहितच्या संपर्कात कोण कोण होतं, रोहितनं याकरता पूर्वतयारी केली होती का, रोहितनं याची कल्पना कुणाला दिली होती का आणि रोहित यापूर्वी असं काही पाऊल उचलणार होतं का, अशा विविध क्राईम अँगलनं ही पोलिसांची चौकशी समिती तपास करणार आहे. आणि या संदर्भात पुन्हा एकदा माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून. अजित, रोहित आर्या प्रकरणी आता दोन चौकशी समिती नेमण्यात येणार असल्याचं कळतंय, काय अपडेट?
अगदी बरोबर आहे, दोन चौकशी समिती, कारण का या प्रकरणाला दोन अंग आहेत. दोन्ही बाजूने या प्रकरणावरती आरोप केले जात आहेत. पहिला आरोप म्हणजे रोहित आर्या याचा एन्काउंटर हा करण्यात आलेला आहे का, ती एक झटापट होती, ती एक चकमक होती, त्याची चौकशी. आणि दुसरं म्हणजे रोहित आर्याने हे पाऊल का उचललं त्याची चौकशी. पहिली चौकशी समिती जी असणार आहे ही राज्य सरकारमार्फत चौकशी समिती स्थापन केली जाणार आहे. यामध्ये एका वरिष्ठ अधिकाऱ्याची नेमणूक केली, वरिष्ठ मंत्र्याची नेमणूक केली जाऊ शकते किंवा न्यायालयीन न्यायाधीश जे आहेत यांची नेमणूक केली जाऊ शकते आणि त्यांच्यामार्फत रोहित आर्या याने हा या शिक्षण विभागाशी कधीपासून जुळलेला होता, त्याचं नेमकं कार्य काय होतं, कोणत्या योजनेमध्ये तो सरकारशी संबंधित होता, त्याने काय काय कार्य केलं होतं, त्याचे आर्थिक व्यवहार सरकारशी कसे होते, इतरांशी कोणाशी आर्थिक व्यवहार होते का, सरकार त्याला किती देणं लागत होतं, त्याला किती देणं दिलेलं आहे, तो जे शिक्षण विभागातील अधिकारी आहेत त्यांच्याशी किती भेटला होता, त्याने वेळोवेळी पोस्ट केल्या होत्या रामटेक बंगल्याबाहेर, म्हणजे दीपक केसरकर जेव्हा शालेय शिक्षण मंत्री होते त्यावेळी त्यांच्या शासकीय निवासस्थानाबाहेर त्याने तिथं आंदोलन केल्याचे आणि अनेक फोटो त्याने पोस्ट केले होते. तर तिथं नेमकं तो कसा गेला होता, तिथं त्याने कुठल्या कारणाकरता त्याने तिथं उपोषण केलं होतं, रोहित आर्यावरती ही वेळ का आली उपोषण करण्याची, त्याच्यासोबत असं काय झालं, सरकारी लालफितीमध्ये तो कुठे अडकला होता का किंवा त्याला तिथून कुठे रिस्पॉन्स मिळत नव्हता का, नेमकं कारण काय आहे, रोहितचं बिल का थकलेलं आहे आणि याच्यामागे राजकीय शक्ती काय आहेत का, हे देखील पाहिलं जाईल. आणि विशेष करून रोहितनं म्हणजे टप्प्याटप्प्याने सरकारी कर्मचारी असतील, सरकारी अधिकारी असतील आणि त्यानंतर वरती जे मंत्री आहेत त्यांच्यासोबत देखील रोहितने काय चर्चा केली होती का, पत्रव्यवहार केला होता, तिथून त्याला काय रिस्पॉन्स मिळाला होता, या मंत्र्यांचं नेमकं म्हणणं काय होतं की याला पैसे का दिले गेले नाहीत किंवा का दिले जावे नाहीत, याबद्दल संपूर्ण चौकशी करण्याकरता राज्य सरकारतर्फे एका वरिष्ठ मंत्र्याची किंवा न्यायालयीन न्यायाधीशाची नेमणूक केली जाऊ शकते. तर दुसरी चौकशी समिती आहे ती म्हणजे मुंबई पोलिसांकडे प्रकरण असल्यामुळे महाराष्ट्र पोलीस जे आहेत म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलाचे संचालक जे आहेत त्यांच्यामार्फत एक वरिष्ठ IPS अधिकाऱ्याची नेमणूक करून या प्रकरणाची चौकशी केली जाणार आहे. हा अधिकारी कोण आहे लवकर आज संध्याकाळपर्यंत त्याचा GR निघेल किंवा त्यांचं नाव जे आहे ते डिक्लेअर केलं जाईल. यामध्ये मुख्यत्वे तपास होणार आहे तो म्हणजे रोहित हा तिथं का आला, रोहितनं हे पाऊल का उचललं, त्याने त्याची रेकी केली होती का, इथं कसं येता येईल, इथं किती मुलं असतात, कसं आपल्याला लोकांना ओली धरता येईल, आपली मागणी काय आहे ते सांगता येईल, कोणाही संपर्क करता येईल. या प्रकरणाच्या आधी रोहितनं काही प्लान केला होता का, रोहित कोणाकोणाच्या संपर्कामध्ये होता, रोहितनं कसा संपर्क साधला, असंही सांगितलं जातं की रोहितने जेव्हा या मुलांना ताब्यात ठेवलं, तिथं किडनॅप केलं किंवा तो आतमध्ये जाऊन त्याने संपूर्ण जे तिथले वृद्ध काही होते आणि 17 मुलं होती यांना तिथं किडनॅप केलं, त्यावेळेस रोहित हा कोणातरी संपर्कामध्ये सतत होता, तो कोणाशी बोलत होता, काय बोलत होता आणि त्यानंतर त्याने मुंबई पोलिसांना कसा संपर्क केला आणि त्यांनी कोणाला संपर्क करायला सांगितलं, त्याची कारणं काय होती, मग त्यानंतर आपली पोलीस टीम जी आहे ती आतमध्ये कशी गेली, तिथले CCTV footage असेल, तिथला सगळा स्ट्रक्चर लेआउट असेल, तिथून कसं आतमध्ये गेलं, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातील. टीम आतमध्ये कशी गेली, रोहित कुठे होतं, त्याची पोझिशन काय होती, या दरम्यान पोलिसांचं आपापसातलं कम्युनिकेशन काय होतं, ते कशा रीतीने टीमला मूव्ह करत होते, मग पोलीस कर्मचारी अमोल वाघमारे हा रोहितपर्यंत कसा पोचला आणि तिथं रोहित आणि अमोल वाघमारे यांच्यामध्ये किती अंतर होतं, अमोल वाघमारे यांनी गोळी का झाडली, रोहितनं गोळी झाडली होती का, झाडली होती ती कोणत्या प्रकारची गोळी होती, मग स्वरक्षणाकरता.
बरं, निश्चितच आता या चौकशी अंती नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास.